नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. आषाढ महिना संपत आलाय आणि तो संपण्याच्या आधीच श्रावण महिन्याची चाहूल सगळीकडे पसरायला लागली आहे. श्रावण मराठी महिन्यांतील एक महत्त्वाचा महिना. बाकी कोणत्या महिन्याचं नाव आपल्या लक्षात राहो न राहो, ह्या मराठी महिन्याचं नाव आपल्या लक्षात असतं. पावसाने छान जोर धरलेला असतो, सगळीकडे हिरवळ पसरलेली असते, जणू काही ह्या भूमातेने हिरवा शालूच पांघरलाय. सगळीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. चाकरमान्यांना गावची ओढ लागलेली असते. शेतकऱ्यांची शेतं आनंदाने डुलायला लागलेली असतात. नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाळा आणि बळीराजाचा बैलपोळा या सणांचा आनंद आपल्याला ह्या महिन्यात घेता येतो. सण हे भारतासाठी आणि भारतीयांसाठी काही नवीन नाहीत. त्यातून आपली संस्कृती, आपली शिकवण आपण पुढे नेत असतो आणि आपल्या पुढच्या पिढीला त्याचे महत्त्व पटवून देत असतो. पण खरंच पिढीजात पूर्वजांपासून चालत आलेले आपले सण आजही आपण त्याच महत्त्वाने आणि उद्देशाने पार पाडतो का? पूर्वजांनी जो खरा अर्थ सणांचा सांगितला आहे त्याच उद्देशाने किंवा त्याच पद्धतीने पार पाडतो का? तर याचं उत्तर आहे नाही. आपण केवळ मजा किंवा धांगडधिंगा याच उद्देशाने सण साजरे करतो. त्यामागची आपली संस्कृती आपण समजून घेण्याचा प्रयत्न देखील करत नाही. याच पार्श्वभूमीवर ह्या वर्षीच्या श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच आम्ही तुमच्यासाठी एक धमाल पुस्तक घेऊन आलो आहोत, जे वाचल्यानंतर तुम्हाला आपल्या मराठी सणांचा इतिहास, संस्कृती, सण साजरे करण्याची पद्धत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सण आपण का साजरे करतो हे लक्षात येईल आणि आजपर्यंत आपल्याकडे पोहोचलेला चुकीचा इतिहास आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत एका नव्या खऱ्या रूपाने पोहोचवू. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर अशोक राणा लिखित आणि विश्वकर्मा पब्लिकेशन प्रकाशित सणांची सत्यकथा या पुस्तकाबद्दल. या पुस्तकाच्या नावावरूनच आपल्याला समजलं असेल की खरंच सणांची सत्य कहाणी सांगणारं हे पुस्तक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या पुस्तकावर आम्ही कसा विश्वास ठेवायचा? कोणीही आपल्या मनाला वाटेल त्या पद्धतीने सणांची माहिती लिहून तीच माहिती खरी आहे असा दावा करेल. पण या पुस्तकात लेखकांनी फक्त माहितीच दिली नाही, तर माहितीमागचे संदर्भ देखील दिले आहेत. त्यामुळे आपोआपच या पुस्तकावर विश्वास बसतो. कोणतंही पुस्तक जाणून घेण्याआधी आपण त्या पुस्तकाच्या लेखकाची माहिती जाणून घेतो. डॉक्टर अशोक लक्ष्मीबाई नारायणराव राणा मराठीचे अध्यापक म्हणून ते सेवानिवृत्त झाले आहेत. आजवर त्यांची चौऱ्याहत्तर पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. अनेक नामवंत विद्यापीठांमध्ये त्यांची व्याख्यानं झाली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर राणा यांचे लेख आणि पुस्तके यांचा समावेश केला गेलेला आहे.
साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा आणि मातृपूजन विश्वभजन या लेखमाला खूप प्रसिद्ध ठरल्या आहेत. तसेच त्यांना विविध पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. चला आता पुन्हा पुस्तकाकडे वळूया. या पुस्तकात एकूण एकोणीस भाग आहेत. हे एकोणीस भाग म्हणजे मराठी एकोणीस सण. या पुस्तकाची सुरुवात करण्याआधी एकदा त्या सणांची उजळणी करूया. सर्वात पहिला सण येतो गुढीपाडवा, म्हणजे आपला मराठी वर्षारंभ. त्यानंतर रामनवमी, हनुमान जयंती, बुद्ध पौर्णिमा, वटसावित्री, चातुर्मास, नागपंचमी, श्रावणी पौर्णिमा, पोळा व पिठोरी अमावस्या, गौरी Ganpati, पितृपक्ष, नवरात्र, दसरा व रावण दहन, गोत्सव द्वादशी म्हणजेच वसुबारस, Diwali, कोजागिरी, मकर संक्रांत, महाशिवरात्री आणि शेवटचा सण होळी. हे सर्व सण आपल्याला माहीत आहेत. आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ते साजरे देखील करतो, पण तरीही त्यामागचा खरा इतिहास हा आजही आपल्यापासून वंचित आहे. आपण तो कधी जाणून घ्यायचा प्रयत्न देखील केला नाही. हे पुस्तक वाचताना आपण तेच जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. लेखकांनी फक्त वरवर सणांची माहिती सांगितली नाही, तर आर्य भारतात येण्याआधी मूळ भारतीयांच्या सणांचा अभ्यास करून तिथून झालेली सणांची उत्पत्ती आपल्याला पटवून दिली आहे. त्यासाठी अनेक ग्रंथांचा, विश्वकोशाचा आधार घेतला आहे. सणांची माहिती जाणून घेण्याआधी आपण थोडं सण या संकल्पनेबद्दल जाणून घेऊया. सणाच्या दिवशी आपण काय करतो? तर नवीन कपडे घालतो, गोड पदार्थ करतो, मित्र किंवा परिवारातील माणसांना भेटतो, आपुलकी वाढवतो, मन प्रसन्न आणि प्रफुल्लित ठेवतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा वातावरण देखील आपल्याला प्रसन्न आणि प्रफुल्लित वाटायला लागतं. आपण गाणी गातो, खेळ खेळतो, नाचतो. आपण सगळ्या त्या गोष्टी करतो ज्या आपण आपल्या रोजच्या जगण्यात करत नाही. रोज फक्त सकाळी उठणं, पोटापाण्यासाठी दिवसभर काम करणं आणि रात्र झाली की उद्याचा दिवस कसा जाईल ह्या चिंतेत झोपणं. या त्रस्त असलेल्या आयुष्यात एक क्षणिक विश्रांती आपल्याला हे सण देऊन जातात. बस ह्याच हेतूने ह्या सणांची सुरुवात झाली. आपले पूर्वज देखील शेतीच्या कामात, शिकार करण्यात व्यस्त असायचे. त्यावेळी त्यांना देखील त्यातून विरंगुळा म्हणून किंवा उत्साह म्हणून कोणत्या तरी गोष्टीची गरज होती. त्यांचा निसर्गाशी जास्त संबंध होता. प्रत्येक गोष्टीसाठी ते निसर्गावर अवलंबून होते. त्यामुळे ते निसर्गाला आणि नैसर्गिक घडामोडींना देव मानायचे. निसर्गाचे आभार मानण्यासाठी त्यांनी ज्या गोष्टी केल्या त्यातूनच सण ही संकल्पना प्रसिद्ध झाली. पुढे मग आर्य भारतात आल्यानंतर त्यांनी त्या सणांमध्ये वैदिक पद्धत घुसवून त्यामागे शास्त्र आणि रंजक कहाण्या सांगून त्या सणांचे महत्त्व वाढवले. पण यामध्ये त्या सणांमागची मूळ संकल्पना मात्र नाहीशी झाली.
पुढे मग इंग्रज आलेच, ज्यांनी आपल्या संस्कृतीचा मूळ नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आज आपण जे सण साजरे करतो त्यामागची सत्यकथा नाहीशी झाली आणि हीच सत्यकथा लेखक या पुस्तकातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. या पुस्तकातील एका भागाबद्दल मी तुम्हाला माहिती देतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की हे पुस्तक खरंच किती महत्त्वाचं आहे. आपण दसरा या सणाबद्दल जाणून घेऊया. दसरा हा सण सगळ्यांनाच माहीत आहे. नवरात्रोत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी. विजया हे दुर्गेचं एक नाव आहे, त्यामुळे तिच्या नावाने हा दिवस साजरा केला जातो. दशरात्र म्हणजे दहावी रात्र म्हणून याला दसरा असं म्हटलं जातं. त्या काळात पावसात पेरलेले पीक घरात पहिल्यांदा आणायचे तेव्हा हा सण साजरा केला जायचा. त्यामुळे आजही आपण या दिवशी शेतातल्या भाताच्या लोंब्या आपल्या दारात लावतो. घटस्थापनेच्या दिवशी एक मातीची चौकट बनवून त्यात नऊ धान्यांची पेरणी करायचे आणि मग दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच दहाव्या दिवशी त्या धान्यांचे वाढलेले अंकुर उपटून निसर्ग देवाला व्हायचे. या सणाला पुढे धार्मिक स्वरूप दिले गेले आणि त्या सणामागचे मूळ स्वरूप इतिहासात विलीन झाले. दसरा या शब्दाला हिंदीमध्ये दशहरा असे म्हणतात. जर कोणाला याचा अर्थ विचारला तर हमखास दश म्हणजे दहामुखी रावण आणि हर म्हणजे तो हरलेला दिवस असं सांगतात. बऱ्याच ठिकाणी तर रावण दहन देखील केले जाते. या पुस्तकात सणाची फक्त एकच नाही तर सर्व बाजूंनी पडताळणी केलेली आहे, हे आपल्याला अनुभवायला मिळते. हे पुस्तक वाचून जर तुमच्या ज्ञानात आणखी भर घालायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये या पुस्तकाची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही मागवू शकता. आजचा भाग कसा वाटला हे मात्र आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि हो, अशाच नवीन नवीन पुस्तकांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या Pustakalay ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.